समाजातील सात्विकता आणि सकारात्मकता वाढविण्यासाठी रोटरी क्लब शिरोली एम आय डी सीच्या वतीने समाजातील विविध घटकांना वोकेशनल अवॉर्ड पुरस्काराने गौरव करून त्यांच्या कार्याची घेतलेली दखल ही महत्त्वपूर्ण आणि त्यांच्या कार्याला गतिमानता देणारी घटना अशा शब्दात माजी गव्हर्नर संग्राम पाटील यांनी शुभेच्छा दिल्या क्लबच्या त्रेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त हा सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला यावेळी लोकशाही प्रबळ करण्यासाठी विविध संशोधनपर लेखन करणारे प्राध्यापक भालबा विभुते बालकांच्या मध्ये चित्रपट सजगता वाढवणारी चिल्लर पार्टी जाणीम फाउंडेशनच्या सुषमा बटकडली आणि अंध मुलांसाठी संगीत साधनेतून स्वयंरोजगार निर्माण करणाऱ्या स्वर बहार मंच संस्थाचालकांचा यावेळी स्मृतीचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला स्वागत अध्यक्ष सुनील नागावकर यांनी करत हा कौटुंबिक सोहळा आणि यामधील गौरवमूर्ती सर्वांना प्रेरणादायी ठरतील असा आशावाद व्यक्त केला वर्षभराच्या कार्याचा आढावा घेत सचिव अनिल पाटील यांनी रोटरी समाजातील विविध घटकांचे एकरूप होऊन कार्यरत असल्याचं प्रतीक असल्याचा विविध उपक्रमांमधून दिसून येत आहे आजचा गौरव सोहळा हा त्याचाच प्रतिबिंब असल्यास सांगत आभार व्यक्त केला यावेळी वर्षभर सक्रिय सहकार्य करणारे सदस्य तसेच विविध परीक्षात यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला सत्कार मूर्तींच्या वतीने प्राध्यापक भालबा भुते जाणीव फाउंडेशनच्या सुषमा भटकली यांनीही मनोगत व्यक्त केलं सोहळ्यास माझे अध्यक्ष मोहन मुलेरकर यांच्यासह आजी माजी पदाधिकारी आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते